नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज श्री बृहन्मठ होटगी तपोरत्न श्री चन्नयोगी राजेंद्र सेतू सोलापूर येथे श्री जगतगुरु पंचाचार्य युगमानोत्सव व अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य महासंमेलन श्रीमद उज्जैनी जगद्गुरू, श्रीमद श्रीशैलम जगद्गुरू व श्रीमद उभय काशी जगद्गुरू यांच्या दिव्य सानिध्यात व महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा व आंध्र प्रदेश येथील जवळपास 250 शिवाचार्य, लिंगायत समाजातील राजकीय, डॉक्टर, व्यापारी, वकिलांसह सर्व प्रतिष्ठित मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. गेल्या 2 दिवसापासून लाखो भक्ताने अतिशय भक्तिमय वातावरणात या युगमानोत्सव व महासंमेलनाला उपस्थित राहून या ऐतिहासिक न भूतो न भविष्य सोलापुरात झालेल्या इतिहासाचा आज साक्षीदार झाले. सकाळी 8 वाजता मल्लिकार्जुन देवस्थानापासून अड्डा पालखीला प्रारंभ झाले. यावेळी हजारो महिलांनी डोक्यावर कुंभ घेऊन पायात चप्पल न नेसता उन्हात 8 ते 9 किलोमीटर चालत पूर्ण केले. तसेच विविध सांस्कृतिक नृत्य, लेझिम, शिवाचार्य शंकराचार्य नृत्य सादर करण्यात आले. आजच्या या सभेला मी उपस्थित राहून धन्य झाले व काशीचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य यांचे मनापासून मी आभार मानते की या सिद्धेश्वरच्या पुण्यनगरीत युगमानोत्सव व महासंमेलन आयोजन करून माझ्यासहित जवळपास 1 लाख सोलापूरकरांना 4 जगद्गुरूसह संपूर्ण देशातील जवळपास 250 शिवाचार्यांचे आशीर्वाद मिळाले.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.